नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नाश्त्याचा प्रकार घेऊन आली आहे. तो म्हणजे रव्यापासून बनणारा एक झटपट आणि कुरकुरीत असा नाश्त्याचा प्रकार. त्यासाठी मी एक वाटी रवा मोजून घेतला आहे आणि त्यासाठी दोन वाटी पाणी घेतलं आहे. हे कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ, जिरं, त्यानंतर चिली फ्लेक्स आणि आपलं मिक्स ऑरेगानो असतं ते टाकून घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये. आणि ह्या पाण्याला चांगली उकाळी यायला लागल्यानंतर आपण जो रवा घेतला आहे एक वाटी रवा, तो रवा आपण ह्यामध्ये सोडून घेणार आहोत आणि गुठळ्या न होऊ देता छान असा आपण तो ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी ज पटकन मिक्स करून घ्यायचा म्हणजे गुठळ्या होत नाही. छान असा आपला रवा ह्यामध्ये भिजला जातो आणि एकजीव करून झाल्यानंतर रवा जो आहे तो आपण झाकून ठेवणार आहोत. वीस ते पंचवीस मिनटं रवा जो आहे तो झाकून ठेवायचा आहे, म्हणजे तो छान असा आपला रवा जो आहे तो छान असा फुलतो, त्यामुळे झाकून ठेवायचा. तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही पंधरा मिनटं झाकून ठेवला तरीसुद्धा चालेल. मी इथे जवळजवळ पंचवीस मिनटं रवा झाकून ठेवला होता. त्यानंतर आपण ज्याप्रमाणे चपातीचं पीठ मिळतो अगदी त्याचप्रमाणे तेलाचा हात घेऊन हा रवा जो आहे तो मळून घ्यायचा आहे. ह्याची छान असा हा गोळा मळला जातो. त्यानंतर छोटे छोटे गोळे करून आपण इथे तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही कुठलाही आकार देऊन घेऊ शकता. इथे मी अशा प्रकारे हा बघा हा आकार देऊन घेत आहे आणि ह्याचे आपण हे बघा सगळे असे सेम असे ह्याचे वडे करून घेतले आहेत. कढईमध्ये तेल गरम करून कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. आधी तेल जे आहे ते पूर्ण गरम करून घ्यायचं आहे. ते गरम होत आहे तोपर्यंत मी इथे तुम्हाला दुसऱ्या प्रकारे सुद्धा तुम्ही ह्याचा कुठल्या प्रकारे करू शकता ते दाखवते. हे बघा, सुरीने असं लांबट कापून घ्या आणि ह्याचेसुद्धा असे गोळे जे आहेत ते खूप छान वाटतात. जर तुम्हाला ते जमत नसेल वडे तर तुम्ही असं करून घेऊ शकता, नाहीतर आणखीन एक प्रकार जो आहे तो शेवटी दाखवला आहे तो सुद्धा बघा. चला तर आधी आपण हे तळून घेऊया. त्यासाठी गॅस जो आहे तो अगदी फुल फ्लेमवरती तेल गरम करून घ्यायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच हे वडे तळून घ्यायचे आहेत. त्यामुळे ते छान कुरकुरीत बनतात. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर असे हे वडे बनवून तयार झाले आहेत आणि हे असेच खायलासुद्धा छान लागतात किंवा तुम्ही शेजवान सॉस, टोमॅटो केचपबरोबर सर्व करू शकता. खूप अप्रतिम असे हे वडे बनवून तयार होतात. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण जे दुसरे गोळे बनवून घेतलेले ते सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. आणि हे इतके कुरकुरीत होतात की मुलं आवडीने खातात. लहान मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, तुम्ही करून बघू शकता. छान कुरकुरीत होतात आणि बराच वेळ असेच कुरकुरीत राहतात. टोमॅटो केचपबरोबर तुम्ही मुलांना सर्व करू शकता. मी टिफिनला देण्यासाठीच बनवले होते ते बघा, घरी बनवलेलं टोमॅटो केचप दिलं आहे. घरी टोमॅटो केचप कसं बनवायचं त्याचीसुद्धा रेसिपी चॅनलवरती अपलोड झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्ही कधी रव्यापासून बनवलेले फ्राईज खाऊन बघितले आहेत का? आपल्या नेहमीच्या फ्रेंच फ्राईजपेक्षा खूप अप्रतिम आणि चविष्ट असे फ्राईज बनतात. रवा गरम पाण्यामध्ये वाफवून त्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो टाकून हे छान असे फ्राईज बनवले आहेत. नक्की ट्राय करा.
चला तर पुन्हा भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत bye bye. Thank you so much for watching.